तर मित्रांनो, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिला असेल की मी घरातून शंभर रुपये बजेट चॅलेंज घेतला होता आणि karanja मार्केटमध्ये मावरा घ्यायला गेलो होतो. चॅलेंज पूर्ण केला. आता त्याच मावऱ्याची रेसिपी दुसऱ्या दिवशी शूट केली. कशी कटिंग केली, कसा साफ केला आणि कोणता मासा वापरला हेच पाहण्यासाठी गाईस, आणि कसा मॅरिनेशन केला मी आणि काय लावला आहे त्याला एक्स्ट्रा, तर हेच पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन नवीन ब्लॉग बनण्यासाठी. धन्यवाद मला गाईस तुम्ही. तर गाईज आता आपण आलोय घरी आणि बागडे वगैरे बघू शकतो तुम्ही, शंभर रुपयाचे चार बागडे आहेत आणि बघूया आता रेसिपी बनवतोय. तर तो व्लॉग बघण्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, रेसिपी ब्लॉगमध्ये. कारण मी जो मार्केटमधून बागडा आणलेला त्याचा आज मस्तपैकी फ्राय करून खायची इच्छा पण झाली. तर let's go, बघूया आता सुरुवात करूया. या सर्वात पहिल्यांदा धुवले मी, आता मस्तपैकी कटिंग करतोय आणि कटिंग करून झाल्यानंतर त्याच्यानंतर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर let's go guys. चला तर गाईज सुरुवात करूया. आपण बागडा घेतलेला आहे एक, आणि एक जो बागडा आहे एक मम्मीने शिकवलं मला कसं कटिंग करायचं काय ते, नाहीतर हातबीत तुटलं परत तर प्रॉब्लेम व्हायचा, कारण का आम्हाला पण जायला लागते. तर let's go. हा बागडा आहे, पहिला ट्राय करूया. पहिला सांगितलं आहे मम्मीने कट मारायची याला, म्हणजे कापायचं आहे. ओ भाई, रक्त निघलेलं आहे त्याच्यातून, बघा बघू शकता पुरा लाल लाल झाला आहे. हा आता मम्मीने सांगितलं असा उभा कापायचा आहे, हात नाही कापल तर बरं आहे आपला बस. गाईज दोन भाग झालेले आहेत, पण थोडेफार अजून. हम्म. तर फायनली गाईज आपण पहिला बागडा कापलेला आहे, बघू शकता, आणि पूर्ण रक्त रक्त. आता साफ करूया थोडाफार त्याला. ही कधी कामं केली नाही आपण, पण कसं आहे शिकणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आपण मित्रामध्ये फार्म हाऊसला वगैरे जातो तो कसं आहे शिकणं गरजेचं आहे. हे सर्व ठीक आहे कापणं बिपणं, पण मेन मोस्ट आपल्या घरामध्ये उपास बिपास असतात, तर इथं तिथं हात लावलंच जर तुम्ही तर माझा गेम होणार आहे. तर बघूया, फर्स्ट आपला कटिंग करून झालेला आहे, हे नंतर धुवू. तर तसेच आपल्याला दोन बागडे अजून कापायचे आहेत, दोघांच्या मुंड्या गेलेल्या आहेत. आता तिसरा बाई तू जरा इथं, ऊ बाई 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 बाई, ओके आरामात आरामात.
यस, बघू शकता हो गाईज, लाल लाल भडक एकदम फुल फ्रेश. यो सॉलिड कटिंग केलं मी, एक नंबर कटिंग केलं. फक्त याची शेपटी काय करायची, शेपटी कट करते ना नुसतीच, कशाला ती खराब. शेपटीचा जो काटा असतो ना तो लय मजबूत आहे, तुटत नाही लगेच. अरे भाई, दुसरा पण साफ करूया आपण. आणि गाईज लास्ट बागडा, असं म्हणजे वाटतं कवट आहे यो. साईडला काढूया, मम्मीला नंतर विचारू आपण. आत्ता प्रॉब्लेम असा झाला आहे का माझा हात आहेत ना ते थोडे चिपचिपीत झालेत. बहीण बागड्याचं वाट लावली वाटतं मी. आत्ता थोडे हात धुवायला लागतील. तर फायनली गाईज सर्व बागड्या साफ करून झालेले आहेत आपले. आता आपण धुवू आणि इथं घाण बघू शकता आणि माझा हात बघू शकता. तर बघूया आता मस्तपैकी स्वच्छ करतोय, धुवते त्यांना. नंतर नंतरची रेसिपी कंटिन्यू राहा तुम्ही, नक्कीच बघायला भेटेल. औ चला गाईज, तर आपली बागडे वगैरे मस्त स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि याला आपण थोडा मीठ लावूया. बघा सर्व साय साईडला काढून ठेवलं आधीच, नाही तर डायरेक्ट माझा मम्मी काय करेल त्याचा पत्ता नाही, म्हणून मीठ लावूया. खार ना होईल तर बरं आहे, अंदाज अपना अपना. आलटी पलटी हे कधी कामं केली नाही मी, पण कसं आहे शिकायची आवड आहे थोडीफार आणि संडे पण आहे बोला टाइमपास दुसऱ्या इथं भटकण्यापेक्षाही बरं आहे. तर नक्की कमेंट करून सांगा असे ब्लॉग तुम्हाला पाहिजे काय. ओके गाईज, आता मीठ वगैरे लावून झालेलं आहे आपल्याला. आता आपला हळद आणि मसाला नॉर्मल आगरी कोली आपला, तर तो घेऊया. मिक्स केला आहे पहिला तसाच डालो. हात झोमताना बघा शंभर टक्के माझे. च्या बहिणा होऊ दे तिखट.
असं वाटते नाही की मी चिकनला मॅरिनेट करते पूर्णपणे. थोडे जर कट मारले असते ना तुम्ही काही त्याला थोडे थोडे बाहेरनं कट मारा तर अजून मसाला आतमध्ये घुसेल. मला आयडिया नाही आली, कारण कसं आता पहिल्यांदाच बनवतो. नेक्स्ट टाईम जेव्हा बनवू आपण तेव्हा आपण कट पण मारू. आणि असं आहे बघा, असं वाटते का यो कोंबडीचा चेस्टचाच भाग आहे, एवढा मस्त वाटते, भारी मसाला लागलेला आहे भरपूर. आई शपथ, याला मसालाच नाही लावला, मेलो आता मी. यांचा मसाला घेते जरासा. मसाला वगैरे लावून झालेला आहे गाईज संपूर्ण. आता यांना पंधरा मिनटं मॅरिनेट करून ठेवतोय, तोपर्यंत मी थोडे हात धुतोय. आणि लसूण लसूण टाकूया याच्यामध्ये, कारण टेस्ट येईल गार्लिकची एकदम भारी. तर असं ठेवूया आपण इथं पंधरा मिनटं आणि हात धुवून पहिले आपण लसूण चेचायला घेऊ. आणि असा कपडा पण ठेवा साईडला, असा हात पुसायला. नाही तर बाई माझं तर लग्न नाही झालं आहे, पण नंतर कसं लग्न वगैरे झाल्यावर तुमची बायको तुम्हाला मारू पण शकतोय. तर ही वॉर्निंग दिली हो तुम्हाला, म्हणजे कसं मी आधीच शिकतोय. तर let's go guys, ह्याच्यामध्ये लसूण टाकलं आहे मी, हे बघा सोलून वगैरे केलं आहे, टाकू याच्यामध्ये. ह्यो वाटा तुटल नाही तर बरं आहे, भीती वाटते वाट्याची, कारण एवढा जोरान मारते तर काय पण होऊ शकते. स्लोली स्लोली मुवमेंट करूया. तर गाईज पूर्ण मी चेंदा मेंदाच केला आहे त्याचा, कारण टेस्ट पूर्ण त्याच्यामध्ये गेली पाहिजे. आणि आता मला परत एकदा त्याच्यामध्ये मिक्स करायला लागेल आणि हात धुवायला लागतील परत एकदा. तर अशी आपली मम्मी लोकांची मेहनत असते, तर त्यांच्यासाठी जरूर एक लाईक करा. आणि जे कोण असे मम्मी आपल्या प्रेमाने खावाला जेवायला बनवते आणि हे काय बनवलास ते काय बनवलास, मी पण बोलायचो कधी कधी, पण आता स्वतःची मेहनत करतोय, असं घाम पण येते, काय करणार, पंखा पण नसते किचनमध्ये. ए सी लावू आपण डायरेक्ट. असं टाकलाय मस्तपैकी गाईस. आणि परत एकदा मॅरिनेट करू, लागला पाहिजे मस्तपैकी. कसा होतोय मला माहिती नाही, पण नक्कीच खूप छान, एवढा प्रेमाने बनवलं आहे मी, तर नक्कीच तुमच्या आशीर्वादाने मला वाटते काहीतरी चांगलाच होईल. ओके, तर असे चाळीस वेळा हात धुवायला लागतात, तर त्याच्यासाठी मम्मीने एक मला असा एक बाऊल दिला आहे, त्याच्यामध्ये असं आपण हात धुवू शकतो डायरेक्ट, पाणी जास्तीच आहे. तर गाईज पंधरा मिनटं आपण मॅरिनेट करा आणि तुम्ही जर हा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. तोपर्यंत आपण हा याला मॅरिनेट करून ठेवूया आणि बाकी काय सुरुवात करू, तवा आणू आणि सुरुवात करू. हा बा पंधरा मिनटं लगेच करतोय. चला गाईज, तर मॅरिनेट करून झालेलं आहे मस्तपैकी पंधरा मिनटं, जास्त झाली वीस मिनटं, आणि मोबाईलवरती टाईमपास करून झालेला आहे आपला. तवा वगैरे घेतलेला आहे मस्तपैकी, स्वच्छ धुवला आहे आणि या साईडला थोडा रवा घेतला आहे रव्यामध्ये, आणि त्या साईडला हळद मसाला तो मिक्स करूया आणि थोडा वरती रव्यावरती मीठ टाकलेलं आपण, थोडा मिक्स करूया. मिक्स करून झालेला आहे. तर let's go guys, gas मस्तपैकी पेटवली आता आणि याच्यामध्ये थोडा तेल पण काढून ठेवलेलं आहे, कारण बोट वगैरे हात वगैरे लागेल कुठे म्हणून साईडलाच करून ठेवला आहे. आणि तव्यावरती पहिला पाणी आहे तो पहिला सुकू दे आणि त्याच्यानंतर आपण ऑइल टाकू त्याच्यावरती. तर चला गाईज, आता आपण तेल टाकूया तव्यावरती. जर तवा सुकला नसेल, पाणी असेल तर असं मस्तपैकी पुसायचा, पाणी त्याला पाडक्याला लागून तो त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब करते. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात ऑइल. बास, जास्ती ऑइली नको. ऑइल आता मस्तपैकी दोन मिनटं, दोन एक मिनटं ठीक आहे, तो जरासा ताप येईल तोपर्यंत आपण एक बडावाला बागडा फ्राय करूया. हे बघा, असं घ्यायचं, त्याच्यामध्ये मला रवा लागते आज जास्ती आणि म्हणजे तोंडाला लिटरली काहीच पाणी सुटलं आहे. मस्त जरा साईडला ठेवतोय मी. एक झालेला आहे आपला आणि दोन टाकूया आपण एकाच सोबत, एक छोटा एक मोठा. आता रवा असा टाकला ना तुम्ही तरी जमेल. म्हणजे तोंडातला पाणीच बाई, जाम पाणी सुटलं तोंडाला. हम्म, मस्त K F C type chicken. रवा मस्त मारते सर्व इथं. रवा रवा नको लागायला फक्त तोंडाला आपले. एक छोटासा पीस टाकून बघूया आपण. आला आवाज गाईज, तेल तापलेलं आहे. तर आपण एक छोटा बागडा त्याच्यामध्ये टाकूया, तसाच आहे साईज. ओ येस, मजा आ रहा है गाईज. आणि हा दुसरा लसण आणि थोडा जरासा ऑइल टाकूया साईडना किंवा वरना त्याच्या.
कारण चिपकला एकदा का मग वाट लागेल पूर्ण. तर साईड साईडशी थोडा ऑइल टाकायचा त्याच्यामध्ये. ओके, जरा शिजू दे मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आपण हे दुसरे टाकू. तर गाईज तुम्ही आवाज ऐकू शकता, काय भारी आवाज येते बघा, सॉलिड मस्त एकदम. आणि थोड्याच वेळात आपण याला पलटी करू. तर गाईज आता पलटी करायचा टाइम झालेला आहे. ओ येस बाबा वा, डायरेक्ट ब्रेक झाला यो. तो नंतर करूया, पहिला हा करूया. बघा प्रॉपर शिजला थोडाफार मसाला याचा. तर यो स्ट्रगल बघू शकता माझा गाईज तुम्ही, बाहेर नाही पडेल तर बरा. ओ बाई आ. तर अशा आपल्या मम्मी लोक स्ट्रगल करत असतात, ताच मला समजलं. जवळपास तरी अजून पाच मिनिटं लागतील त्याला, पाच दहा मिनिटांनी प्रॉपर शिजेल तो. आणि काय भारी दिसते बघा. आणि थोडाफार आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. बास बास बास, जास्ती नको, थोडे ऍडजस्टमेंट करूया. मार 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 मार. तर गाईज प्रॉपर शिजलेला आहे, तरी बघू शकता काय एकदम मस्त झालाय, गरम आहे फुल. तर गाईज आता हे दोन बाकी आहेत, ते पण आपण टाकूया. नॉर्मल टाकायचा. तर घाईमध्ये गाईज ते बागड्याला रवा लावायचाच विसरलाय, तर थोडा थोडा आपण वरणं टाकूया, काय फरक नाही पडत, आपल्यालाच खावायचं आहे. आणि हा एक बागडा आहे, हा एक मोठा एक बागडा आहे. तर गाईज आता आपण मस्तपैकी रेसिपी बनवली, पण आता याची रेसिपी बनवली ती कोणाला तरी आपण न टेस्ट करता कोणाला तरी देऊया. तर माझ्या विचार आला डोक्यामध्ये की पप्पाला देऊया, कारण आपली टेस्ट मी चांगलंच बोलेन, तर खरा खरा रिव्ह्यू पप्पाला विचारूया. पप्पाच्या समोर टेस्ट म्हणले, पप्पा काय टेस्ट कर बघ, रिव्ह्यू सांगा मला.
चालेल, ठीक आहे. कोणी बनवली? तू बनवलीस काय?
हो मी बनवले आहे पप्पा, आता टेस्ट कर, मी बनवला आहे तो कसा आहे त्याची टेस्ट कर.
बोल.
बागडा बनवला आहे.
बांगडा बनवलास, ठीक आहे.
हम्म.
बघतो, खात खाऊन बघतोय ते कसा आहे तो.
हम्म. नक्की सांगा, खरोखरच सांग कशी टेस्ट झाली.
एकदम छान आहे. कडक कडक, नक्की कडक आहे एकदम, जबरदस्त.
नक्की नीट ना, खरोखर मम्मीपेक्षा चांगला बनवलाय मी काय ते नक्की चांगलं आहे, बोलू शकत नाही, नाही तर परत आम्हाला जेवण बनवायचे नाही, पण मस्तच झालेलं आहे, कारण तिनेच सांगितलं आहे मला, त्याच्यामुळे ती रेसिपी खूप छान झालेली आहे.
हा, चांगला आहे एकदम. हां. मस्त झालं.
तर असेच धमाकेदार ब्लॉग बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye guys.